जय जवान जय किसान. शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण रोज नवनवीन माहिती आपल्या चॅनलद्वारे पाहत असतो. तर आपण आज पी एम किसानचा हप्ता हा सर्वांचा बंद होणार आहे. मग कोणाचा बंद होणार, कोणाचा नाही, याची आपण आज चर्चा करणार आहोत. तर आपल्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल शेतकरी राजा याला जरूर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहितीसाठी आपलं चॅनल अवश्य पाहत राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर सबस्क्राईप्शन कशासाठी असतं? सबस्क्रिप्शन म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळवण्यासाठी सबस्क्राईब हे बटन अवश्य दाबा. जर सबस्क्राईब बटन दाबले नाही तर तुम्हाला व्हिडिओ हा तुम्हाला लवकरात लवकर मिळणार नाही आणि तुम्ही काही शासनाच्या स्कीमपासून वंचित राहण्याची शक्यता असते. तर आपल्याला नवनवीन आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आपल्या शेतकरी राजा यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओद्वारे. तर आपण आज पी एम किसानचा हप्ता बंद होणार, पण कशामुळे होणार? तुमचं अनुदान बंद होणार काही शेतकऱ्यांचं, काहींचा पुन्हा तुम्हाला विमा भरता येणार नाही बऱ्याच शेतकऱ्यांना. पी एम मोदीचा हप्ता बंद होणार, नमोचा हप्ता बंद होणार, तुमचं नुकसान भरपाई तुमच्या खात्यात येणार नाही. अशी बरीच कारणं आहेत. तर ती कारणं कशामुळे वाढणार आहेत आणि तुम्हाला विमासुद्धा भरता येणार नाही. विमा कशामुळे भरता येणार नाही? तर तुमचा जो काही फार्मर I D असतो, डिजिटल I D, हा फार्मर I D प्रत्येक शेतकऱ्याला काढायचा आहे आता. आणि हे शासनानं शंभर टक्के काढावाच लागेल असं नियम काढलेला आहे. जर तुम्ही काढला नाही तर शासनाचं काही त्यात एक रुपया नुकसान नाही, पण तुमचं शंभर टक्के त्यात नुकसान होणार. ते कसं तर आपण पाहूया. तर तुम्ही जर फार्मर I D काढला नाही तर तुम्हाला विमा हा भरता येणार नाही. सी एस सी सेंटरवाला काय म्हणणार, तुमचा फार्मर I D card नाही व्हा, तुम्ही विमा भरू शकत नाहीत. आणि तुमचं अनुदान पडलं नाही, तलाठी काय म्हणणार तुम्हाला, तुमचा फार्मर I D card आधी, मग तुमचं अनुदान पडेल. आणि जर तुम्ही बॅनर ऑफिसमध्ये गेलात, माझा पी एम किसानचा हप्ता पडत नाही, तर ते काय म्हणणार की फार्मर I D आधी काढून घ्या, तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जा आणि तुमचा आधी फार्मर I D काढून घ्या. डिजिटल I D म्हणजेच फार्मर I D हा काढून घ्या, तरच तुमचा नमोचा हप्ता किंवा पी एमचा हप्ता हा तुमच्या खात्यावर येईल. तर हा हप्ता तुमचा रोखवला जाऊ शकतो.
आणि तुम्हाला विमा पण भ भरता येणार नाही. ही ह्या दोन तीन तुम्हाला खूप मोठ्या अडचणी येणार आहे. त्यासाठी आपला फार्मर I D आहे का नाही आपण आधार कार्ड घेऊन सी एस सी सेंटरवर जाऊन चेक करायचं आहे किंवा तुम्हाला पण स्वतःला आपल्या मोबाईलवर चेक करता येतो की आपला फार्मर I D निघालेला आहे किंवा नाही. तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो तुम्हाला, त्या लिंकवर जाऊन तुम्ही बघू शकता की तुमचा फार्मर I D हा जनरेट झाला आहे का नाही, म्हणजे तयार झाला आहे का नाही, जनरेट म्हणजे तयार झाला आहे का नाही हे तुम्ही आपलं चेक करून पाहायचं. जर तुम्ही चेक करून नाही पाहिलं, तुम्ही निवांत राहिलात तर ऐन विम्याच्या वेळेस आमच्या गावातील बऱ्याच शेतकऱ्यांचा विमा कशामुळे राहिला तर फार्मर I D शेवटी शेवटी फार्मर I D site he block झाली, चालली नाही साईट. शेवटी त्यांना विम्यापासून मुकावं लागलं, म्हणजे वंचित राहावं लागलं विम्यापासून, त्यांना विमा भरता आला नाही. त्यासाठी शासन तुम्हाला काहीही मदत करू शकत नाही, तलाठी मदत करू शकत नाही, कुणीही त्यावेळेस मदत करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही आता सध्या साईट व्यवस्थितरित्या चालू आहे, तुम्ही तुमचा फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्या. सी एस सी सेंटरवर जा, ते काय शंभर पन्नास रुपये घेईल किंवा फ्रीमध्ये करील ते आपण काही सांगू शकत नाही, पण तुमचा फार्मर I D तुम्ही तयार करून घ्या. अशी आपल्या ShetkariRaja YouTube चॅनलतर्फे सर्व शेतकऱ्यांना एक सूचना करतो मी, कारण त्याच्यामध्ये माझा काही फायदा नाही तुम्हाला सांगून, तुमचा त्याच्यामध्ये फायदा आहे. आपल्या चॅनलवर चॅनलवाल्यापेक्षा शेतकऱ्याचा जास्त फायदा याचीच माहिती दिली जाते आपल्याला. पण आपण व्हिडिओ पूर्णपणे बघत जा, कारण अर्धवट व्हिडिओ पाहिला तर आपल्याला अर्धवट माहिती मिळेल. Half knowledge is very dangerous. अर्धवट ज्ञान हे कधी पण धोक्याचं असतं. त्यामुळं आपण पूर्ण व्हिडिओ पाहून पूर्ण माहिती आपण पाहावी. आणि आपला जो काही फार्मर I D आहे तो फार्मर I D आपण काढून घ्यावा आणि तो फार्मर I D number आपल्या याच्यामध्ये लिहून ठेवा. उद्या जर कर्जमाफी झाली तर तुम्हाला म्हणतात काय ते की तुमचा फार्मर I D काढलेला आहे का? फार्मर I D जर काढला नसेल तर तुम्हाला तो कर्जमाफीचा फायदा मिळणार नाही. किंवा उद्या तुम्ही आता हे लोन डिजिटल होणार आहे, एस बी आय बँकेकडं किंवा डी सी सी बँकेकडं तुम्हाला लोन घ्यायची जायची आवश्यकता नाही, हे सगळं ऑनलाईन होणार आहे. पण ते ऑनलाईन करण्यासाठी, कर्ज ऑनलाईन मिळवण्यासाठी, तुम्हाला ऑनलाईनचा अर्ज भरण्यासाठी कर्जासाठी तुम्हाला फार्मर I D टाकून रजिस्ट्रेशन करावं लागेल. कुठं बी जा तुम्ही फार्मर I डीवरच येतात, तुम्हाला एकही काम असं करता येणार नाही की तुमचा फार्मर I D टाकला नाही आणि तुमचं काम झालं. ऑनलाईनची सर्व कामे शेतकऱ्याची फार्मर I D टाकल्याशिवाय कधी होणार नाहीत. तुम्ही महाडिबीटला जा, तुम्हाला स्प्रिंकलर घ्यायचा असेल किंवा ठिबक घ्यायचा असेल, ट्रॅक्टर घ्यायचा असेल किंवा ट्रॅक्टरला नांगर घ्यायचा असेल, ट्रॉली घ्यायची असेल, काही पण घ्या तुम्ही. ट्रॅक्टर घ्या, ट्रॉली घ्या, नांगर घ्या किंवा मोगडा घ्या, कोणतंही अवजार घ्या किंवा सिंचनाची साधने, स्प्रिंकलर, ठिबक किंवा फळबाग लावण्यासाठी तुम्हाला ड्रीप करावं लागतं.
ते घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला फार्मर I डीच लागतो, कारण महाडीबीटीची वेबसाईट ओपन होते. ओपन झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला फार्मर I D मागितला जातो. तो फार्मर I D टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी येतो. ओ टी पी कशावर जातो की तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरला, जो आधारला जो काही लिंक मोबाईल नंबर असतो त्यावर तुमचा ओ टी पी जातो आणि तो ओ टी पी टाकल्यानंतर आपली महाडीबीटीची प्रोफाईल ओपन होते आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज करता येतो. आणि किंवा अर्ज जर आधी केलेला असेल तरी फार्मर I D लागतोच तुम्हाला, कारण तुम्हाला मॅसेज येतो की अभिनंदन, तुमची ट्रॅक्टर या घटकासाठी निवड झाली आहे, कागदपत्रे अपलोड करा. तिथं पण तुम्हाला कागदपत्रे अपलोड करतानाच फार्मर I D टाकावा लागतो आणि फार्मर I D टाकल्यानंतर तुमची काय ओपन होते वेबसाईट आणि तुमचा जो काही माहिती भरलेली असते म्हणजे तुमची प्रोफाईल ओपन होते. फार्मर I डीचा ओ टी पी टाकल्यानंतर तुमची प्रोफाईल ओपन होते आणि त्या प्रोफाईलवर जाऊन तुम्ही कॉ निवड झालेल्या यादीमध्ये जाऊन तुमची डॉक्युमेंट अपलोड करा या बटनावर क्लिक करून तुम्ही आधार कार्ड, पासबुक आणि ज्या घटकासाठी निवड झाली आहे त्या घटकाचा तुम्हाला कोटेशन द्यावं लागतं, कोटेशन द्यावं लागतं आणि टेस्ट रिपोर्ट एक द्यावा लागतो. तुमचं काही लागू द्या, तुम्हाला स्प्रिंकलर लागू द्या, ठिबक लागू द्या किंवा ट्रॅक्टर लागू द्या, नांगर लागू द्या, मळणी यंत्र लागू द्या, ट्रॉली लागू द्या, त्याला टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन तुमचं लागतं, शंभर टक्के गरजेचंच आहे. आणि हे जर नसेल तर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करता येत नाहीत. अर्धवट डॉक्युमेंट झाले की कृषी सहाय्यक आपले डॉक्युमेंट वापस टाकतो, म्हणतो की तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले आहेत. असं बऱ्याच जणांना होतं आणि आपलं असं झाल्यामुळं पूर्वसंमतीला उशीर होतो. पूर्वसंमतीला उशीर झाला की आपलं डी बी टी अनुदान खात्यात येण्यासाठी महाडीबीटीचं तो पण उशीर होतो. आणि डी बी टी अकाउंट आपलं आहे का नाही ते पण चेक करावं. एखाद्या वेळेस S B I bank block करते, त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी एस बी आयचं डी बी टी ठेवायचंच नाही, आपलं पोस्टामध्ये अकाउंट खोलायचं. कारण जरी बी ब्लॉक झालं किंवा होल्ड झालं अकाउंट, आपल्या पोस्टमनकडे जायचं, अंगठा द्यायचा आणि सुरू करायचं. एस बी आयमध्ये किती गर्दी आहे तुम्हाला माहिती, कारण तिथं होल्ड झालं की खातं ते काही लवकर काढत नाहीत. पोस्टमनला आपलं गेलं की अंगठा लावला, के वाय सी केली, होल्ड निघून जात तुमचं. आणि एस बी आयला जर तुमचं होल्ड काढायचं म्हणलं तर फॉर्म लिहा, अर्ज भरा, आधार जोडा, पॅन जोडा, पासबुक जोडा आणि चोवीस तासानंतर एखादं ट्रान्झॅक्शन करा म्हणतात ते, त्यानंतर तुमचं होल्ड काढल्या जाईल. तर यासाठी तुम्ही फार्मर I D हा खूप महत्त्वाचा आहे. इथून पुढं आता Aadhaar number, farmer I D, account number हे पूर्ण सगळं गरजेचं झाले आहे शेतकऱ्यासाठी. जर फार्मर I D नसला तुम्ही एकाही स्कीमचा फायदा घेऊ शकत नाहीत. स्कीमचा फायदा म्हणण्यापेक्षा तुम्ही याला अर्ज पण करता येत नाही, कुठं अर्ज करता येत नाही की मला या स्कीमचा फायदा घ्यायचा आहे म्हणून. आता सोसायटीला पाठीमागं डॉक्युमेंट घेतली तर डॉक्युमेंट घेताना ते आधी म्हणले फार्मर I D काढला तुमचा, शेवटी आलं फार्मर I डीवरच. त्याच्यामुळं तुम्ही फार्मर I D आधी काढून घ्या. तर सोसायटीची ज्यांचे रेग्युलर अकाउंट आहेत तुम्ही कर्ज काढले, त्याला नवं जुनं करून ठेवले आहेत सोसायटीचे, तर त्यांचे डॉक्युमेंट घेतले आहेत, आधार कार्ड, पासबुक, सात बारा, आठ आणि तुमचा फार्मर I D, एवढं त्यांनी घेतलेले आहे. जे काय शासन माहिती मागवत आहे आपण त्यांना रिस्पॉन्स द्यावा आणि आपले डॉक्युमेंट त्या अधिकाऱ्याकडे देऊन त्याला हेल्प करावी, कारण तो आपल्यासाठीच काम करत आहे. तर तिथं पण फार्मर I डीचा वापर केला आहे शासनाने. आता तुमचा फार्मर I D टाकला की तुमचे कुठं कुठं लोन चालू आहेत हे तु त्यांना बसल्या जागेवर दिसतं की तुमचं ह्या जागेवर लोन चालू आहेत किंवा इथं इथं ह्या बँक एस बी आयला नेलं आहे, डी सी सी बँकेत लोन चालू आहे, हे त्यांना फार्मर I डीवर दिसतं. शेवटी सगळं येऊन फार्मर I डीवरच राहतं. त्याच्यामुळं फार्मर I D आपण न विसरता काढायचा आहे. कुणीही विदाऊट फार्मर I डीचं राहायचं नाही. आता उद्या खरीपचा विमा सुरू झाला तर तुम्हाला आधी फार्मर I D विचारतो सी एस सी केंद्राला काढायला लागतो तुमचा, नाहीतर तुमचा फार्मर I D काढावा लागतो. आणि जर तुम्ही विमा भरा उशिरा गेला तर तो म्हणतो आता फार्मर I D तुमचा निघत नाही, फार्मर I डीची वेबसाईट बंद आहे. आणि जरी चालू झाली वेबसाईट मागच्या दोन तीन दिवसात विमा भरायच्या, तर तो म्हणतो फार्मर I डीला चोवीस तास लागतात, तुमचा यावेळेस विमा भरता येत नाही. मग त्यावेळेस आपल्याला पश्चाताप होतो की आपला पैसे असून, जमीन असून, पीक शेतात असून, नुकसान झालेलं असून आपल्याला विमा भरता येत नाही. तर त्यासाठी आपण आपला डिजिटल I D म्हणजेच फार्मर I D हा प्रत्येकानं काढून ठेवावा. तर आपल्या या चॅनलद्वारे आपण नवनवीन शेतकऱ्याच्या माहितीसाठी, मदतीसाठी, फायद्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ तयार करत असतो. तर आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या जा. आपली माहिती जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि काही जर सूचना असतील, तुम्हाला काही मदत पाहिजे असेल, अडचणी असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा. चांगली जरी अड अडचण असली तरी बी सांगा, किंवा काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल ऑथ ऑदर शेतकऱ्याच्या अर्जाची किंवा एखाद्या स्कीमबद्दल, सोलारबद्दल, कशाबद्दल पण जरी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की सर मला अशी अशी माहिती पाहिजे, किंवा ही तुम्ही अशी माहिती द्यायला नव्हती पाहिजे, अशी माहिती द्या, आम्हाला कमेंट करून सांगा, सूचना द्या की आम्हाला या गोष्टीची माहिती पाहिजे. ट्रॉलीचा अर्ज कसा करायचा, महाडीबीटी ट्रॅक्टरचा कसा करायचा, तुम्ही स्वतः मोबाईलवर अर्ज करू शकता. ट्रॉलीचा, ट्रॅक्टरचा सर्व काही तुम्ही स्वतः मोबाईलवर करू शकतात. तर आपण या व्हिडिओद्वारे भरपूर माहिती आज पाहिली आहे. धन्यवाद.